मलकापूर येथील कपड्याच्या शोरूमला भीषण आग. पोलीस व स्थानिकाच्या प्रसंगावधानामुळे आग तासाभरात आटोक्यात, मोठा अनर्थ टळला. आगीत लाखोंचे नुकसान. कराड मलकापूर येथील जिओ पेट्रोल पंपाशेजारी असणाऱ्या आर जी डिझायनर स्टुडिओ या कपड्याच्या शोरूमला पहाटे चार वाजता अचानक आग लागली. दुकानातून धूर येऊ लागल्याचे लक्षात आल्यामुळे काहींनी पोलीस ठाण्यात फोन केल्यामुळे हवालदार जगदाळे, डुबल, विजय पवार तसेच होमगार्ड यादव हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्याबरोबरच कृष्णा समूहाचा अग्निशामक बंब हा तात्काळ घटनास्थळी आला व त्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मलकापूर नगर परिषदेच्या अग्निशामक बंबाच्या माध्यमातूनही आग आटोक्यात आणण्यात आली. दरम्यान या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या दुकानाला लागूनच जिओ पेट्रोल पंप आहे. तसेच बाजूलाच मोठी वाहने लावण्यात आली होती. मात्र प्रसंगावधान राखत पोलिसांनी व स्थानिकांनी आग तात्काळ आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.